कोल्हापुरातील उद्योग, व्यापार आणि कृषी क्षेत्रातील स्थिती मजबूत असून इथली उत्पादनं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण आहेत. त्यामुळे कोल्हापुरातील उद्योगाबरोबरच व्यावसायिक भागीदारी करण्यासाठी इच्छुक आहोत. कोल्हापुरातील गुंतवणुकीसाठी सुद्धा तयार आहोत, अशी माहिती इंडोनेशियाचे कॉन्सुलेट जनरल एडी वार्दिया यांनी दिली. Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सच्या पुढाकारानं झालेल्या बैठकीत ते बोलत होते. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या पुढाकारानं इंडोनेशियातील उद्योजकांसोबत आज कोल्हापुरात बैठक झाली. या बैठकीला इंडोनेशिया कॉन्सुलेट जनरल एडी वार्दिया, वाणिज्य विभागाचे इको जुनोर, अधिकारी डायन हयाती, सॅम्युवीर किबे, प्रशासन विभागाचे मुस्तफा अन्सारी, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे ललित गांधी उपस्थित होते. भारत आणि इंडोनेशिया यांचे व्यापारी तसंच राजकीय संबंध सौहार्दपूर्ण आहेत. राज्यात नवनवीन उद्योग आणि विदेशी गुंतवणूक वाढावी यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. महाराष्ट्र चेंबरही आंतरराष्ट्रीय व्यापार, उद्योग वृद्धीवर लक्ष केंद्रित करत आहे, असं ललित गांधी यांनी सांगितलं.
बैठकीमध्ये Kolhapur विभागामध्ये इंडोनेशियातर्फे कोणत्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करता येईल या संदर्भात चर्चा झाली. कोल्हापूरच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या उत्पादकांना कोणते कोणती उत्पादनं निर्यात करण्याच्या संधी आहेत या संदर्भातसुद्धा अतिशय सविस्तर चर्चा झाली. त्याचबरोबर पुढच्या महिन्यात इंडोनेशियामध्ये जे मोठं प्रदर्शन होतं आहे त्या ठिकाणी भारतीय उत्पादकांनी भेट द्यावी, तिथल्या उत्पादकांची चर्चा करावी आणि कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये आपला व्यवसाय वाढवता येईल या संदर्भातल्या अपॉर्च्युनिटीज किंवा संधीची माहिती घ्यावी अशी विनंतीसुद्धा त्यांनी आजच्या बैठकीच्या निमित्ताने केली आहे.
या चर्चेत Kolhapur इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष कमलाकांत कुलकर्णी, शामराव सुर्वे, सचिन शेरगावकर, गोशिमाचे अध्यक्ष सुनील शेळके, चेंबर्सचे मानद सचिव जयेश ओसवाल, एस डी पेंडसे, रौनक शहा, मनोज झंवर, धैर्यशील पाटील यांनी सहभाग घेऊन इंडोनेशियाचा कॉन्सुलेट जनरलशी संवाद साधला. कोल्हापुरातील उद्योजकांनी आपल्या उद्योगाची नोंदणी इंडोनेशिया कॉन्सुलेटच्या चेन्नई इथल्या उद्योग विभागाकडे केली तर कोल्हापुरातील उत्पादनाची माहिती इंडोनेशियातील व्यापारी आणि उद्योजकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी महाराष्ट्र चेंबर्सच्या माध्यमातून भागीदारीसाठी इच्छुक उद्योजकांशी चर्चा करून निर्णय घेऊ, असं एडी वार्दोया यांनी सांगितलं. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जकार्ता इथं चाळीसावं व्यापार प्रदर्शन आयोजित केलंय. या प्रदर्शनाला कोल्हापुरातील उद्योजकांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं. बैठकीला राहुल नष्टे, धनंजय दुग्गे, ओंकार पोळ, हर्षवर्धन मालू, नितीन वाडीकर, प्रितेश कर्नावट, राहुल मेंच, विमलकुमार बंब, रमाकांत मालू यांच्यासह उद्योजक उपस्थित होते.